मनोरंजन करणार सोडणार ना तसं सुको. या ठिकाणी मुंबई भजनींना तिरंगी सामना, नवोदित बुवांचा तिरंगी सामना एकवीस जानेवारी जोगेश्वरी जय जवान क्रीडा मंडळ, आमचे परममित्र राकेश मिसाळ बुवा, दुसरे भ- भजनी बुवा स्वप्नील गोसावी बुवा आणि संकेत नाटेकर बुवा यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तिरंगी यंग बुवा खरोखर तुम्ही जावा आणि आनंद लुटा. या ठिकाणी अमित वराडकर बुवा या ठिकाणी आलेत, त्यांच्याकडून सुद्धा माझ्यासाठी लाख मोलाचं शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे. खरोखर बुवा तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी अभय या ठिकाणी खरोखर बुवानी म्हणजे या चेंदवणकर बुवा यावा सांगतोय, सांगितलं नाही बुवानी की सगळ्यांकडनं पैसे. बुवा लक्षात ठेवा, ही लक्ष्मी या सगळं तुमका जसे देणार तसे माका सुद्धा देतात, पण तुम्ही पैसे देणाऱ्यांचे आभार मानलात, पण जे बिचारे बसले त्यांचे मानलाच नाही. याचा कारण बुवा सुर्वे साहेब हे आमदारच आहेत हो, त्यांच्यावरती एक हजार रुपये दिला नाही म्हणून त्यांनी गजर म्हटला नाही, मग शंभर रुपये ज्यांनी दिला नाही त्यांच्यावर पण म्हणा ओ अँड्रू स्वतः टकलो म्हणतो. अरे कैलासवासी परशुराम पांचाळ बुवा, कदम बुवा, विलास पाटील बुवा, खोपकर बुवा यांनी रूपाच्या अभंगामध्ये ढोलकी लावला नाही काय बुवा? अरे पैशासाठी तुम्ही माती घाशाल, तसं मी हलकट बुवा नाही होय. मी रूपाच्या अभंगामध्ये हा सुंदर ते ध्यान कदम बुवांची आठवण आली पाहिजे बुवा, आणि तुम्ही पैशासाठी तो गजर म्हटला आणि ढोलकी वाजवलाच बुवा, ह्या तुमका शोभला काय? म्हणजे पैशासाठीच केलास ना. ते बिचारे दळवी साहेब, खरोखर दळवी कुटुंबीय बघा भजनासाठी एवढं प्रोत्साहन आज या ठिकाणी कोल्हापूरच्या आता साहेब, मग कोकणातले बघा श्याम दळवी साहेब ना, हा हे पण दळवी, पण बघा बुवा नाराज केला नाही, तुमका दिला नाही माका पण देणार ते, पण तुमका नाहीसो करणार आज मी, कारण बुवा तुमका सिनियर म्हणून माका आज लाज शरम वाटता बुवा. ह्याचा कारण तुम्ही रूपाच्या अभंगामध्ये ढोलकी वाजवलात आणि या ठिकाणी एक इथे भजनी बुवा बसलेले डायरेक्ट उठले आणि घराक वाटेक लागले की या भजना की यो पिक्चर तो बाजार आयो म्हणून भजनाची वाट लागलेली आहे बुवा. अपेक्षा नाही बुवा, तुम्ही सिनियर आहात, चांगला काहीतरी देशाल हे अपेक्षा नव्हतोय, काय नाही. पण म्हणजे हजार रुपये दिल्यावर थंय रूपाचो अभंग असू दे नाही तर पहिला परमेश्वराचा भजन ढोलकी पहिली लावायची होय ना. बाकी टकल्याचा विषय भारी सांगितला तो, त्याच्यावर त्याच्यावर खरोखर सांगते स्कॉर्पिओ घेतलाली, बगलो बांधलेले, फक्त त्यांका एक तुमका खरं सांगतोय की हे त्यांचे गेलेले नाही, डबल बारी असली की हे तळपाट करून येतं, त्यांका माहिती चार पैसे कमवूचे.
ह्यो धंदो भजन ह्यो या असल्या बुवाने धंदो केलेलो, बाकी काय नाही. अरे अपेक्षा होती बुवा काहीतरी चांगला देशाल आणि तुमच्याकडनं चांगला घेत. या ठिकाणी माता भगिनी बसल्यात बुवा, पैसे मिळाले ना? हा बा देवा ना हिंमत असं देवा बघूया, सगळे देवा, मी हवरोय पैसे देवा बघूया. म्हणता भेलचे तरी देवा, रडत रडत पैसे तुमच्या नाव कितला नाही, खिशाक हात दळवी काका घालूक लावला नाही. पण दळवी काका लक्षात ठेवा, म्हाका देणार तुमच्यासाठी गाणं म्हणणार, कारण तुम्ही शंभर रुपये दिला तुमच्यासाठी गाणं म्हटलं नाही, हजार रुपये दिल्याबरोबर. अरे पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या साहेबांचं नाव घेता एकदा जोरात टाळ्या आमच्या साहेबांसाठी वाजवा. अरे शरीराने गेले आहेत पण त्यांचा आत्मा ज्या ठिकाणी बघा संभाजी क्रीडा मंडळ बुवा, पैशाचा विषय नाही बुवा, दिलास तरी वा नाही दिलास तरी वा, पण तुमचं जे प्रेम मिळालं आणि त्याच्यातून चांगला सांगण्याचा प्रयत्न ह्यो पारकर करता बुवा. पहिली बारी कशी केलंय भावा तो माझ्या वाढदिवस, आपण बुवा सुरुवातीला मी काय ढोलके बाजू काय, या ठिकाणी भजन सम्राट सगळे बुवा बसले आहेत. कांदिवली भजनाची पंढरी, देवगडवर नाही काय जेव गेलास या दाखवू गेलास टाकीन नाही करून भंगारवालो. बघा ना कस, बघा डोक्याचा विषय आयुष्यभर. आता एक काम करा, उद्यापासून डोक्याचा विषय सोडा आणि खयच्या तरी दुसऱ्या अवयवाना उद्या तो उघड्याच्या भजनात एक खय उभ्यालेला असता, एक खय टाकल्यावरचे केस काढता. अरे काय या खरोखर म्हणजे बुवा शाळेत पण जिल्हा परिषद शाळेत ना मॅडम आहेत आमच्यो, पोरगा पोरगी रडली की संदीप पुजारी बुवांका फोन करतात, बुवा खय आस नाडनात पहिल्या दिवशी शाळेत यावा पोरा रडतात गार्डनमध्ये बसा, मग यांच्या घसरगुंडी कोण खेळता डोक्यावर, कोण हुतुतू खेळता, पण एखादा पोरगा जर चिरापला अवस्था काय होता? काकी माझी हसता, काकी तुका चांगला देऊन जाणार, यांच्यासारखा नाही, मी चांगलाच भजनातून येणार, कारण रूपाचा अभंग आहे बुवा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या पांडुरंगाचं रूप या रूपाच्या अभंगामध्ये दाखवलं पाहिजे बुवा. आज ट्वेंटी ट्वेंटी कदम बुवा यांचं स्मारक आर्या फाट्यावरती झालं, परशुराम पांचाळ बुवांचं स्मारक कुसूर फाट्यावरती झालं, आता विलास पाटील बुवांचं सुद्धा स्मारक होणार. आपल्यातून निघून गेले पण त्यांची आठवण आज भजन क्षेत्रामध्ये काढली जाते. याचं कारण का, त्याने अमर केलं हो भजन आणि आताचा भजन ट्वेंटी ट्वेंटी. अरे रूपाचा अभंग नाही बुवा, पाच हजार डबल बार केलास, अरे काय म्हणून केलास? रूपाच्या अभंगामध्ये ढोलकी लावलास, ह्याच्यावर ना तुम्ही पाच हजार नाही, तुम्ही बारावी तेरावी खय पाचवी हो ह्याच केलास, बाकी काय करू शकत नाही.
खुळे घ्यायचे. कारण बघा, भक्त पुंडलिकासारखे थोर संत होऊन गेले, पण भक्त पुंडलिकाने केलं काय? आपल्या आई वडिलांच्या गळ्यात रशी बांधला आणि स्वतःच्या बायको खांद्यावरती बसवला. कोणी? तर त्या भक्त पुंडलिकाने. आणि वडीत वडीत काशीक जाऊन निघाले. जातायत, वाटेमध्ये त्यांना एक आश्रम दिसलं. पुंडलिकाने विचार केला की आश्रमामध्ये आपण विश्रांती घेऊया. त्या ठिकाणी कुकुट स्वामी आपल्या आई वडिलांची मनापासून भक्ती करत होता. हे बघतात पुंडलिकाने विचारलं, काशी किती लांब आणि किती जवळ आहे? तरी कुकुट स्वामींनी सांगितलं, काशी किती लांब आणि किती जवळ आहे मला माहिती नाही. आणि तो पुंडलिक झोपी गेला, पण त्याला मध्यरात्री जाग आली, बाहेर आला, बघतो तर काय, गंगा यमुना आणि सरस्वती या नद्या वेगळ्या अवतारामध्ये सारवण करत होते. हे बघतात पुंडलिकाने विचारलं, तुम्ही हात कोण? तरी गंगा यमुना आणि सरस्वतीने सांगितलं, अरे तू नालायक आहेस, तू पापी आहेस, तू दुष्ट आहेस. हे म्हटल्यानंतर पुंडलिकाच्या डोळ्यामधून अश्रू आले. पुंडलिकाने विचारलं, तुम्ही मला शिव्या का देताय? तरी गंगा यमुना आणि सरस्वतीने सांगितलं, अरे हा कुक्कुट स्वामी आपल्या आई वडिलांची मनापासून भक्ती करतोय म्हणून आज आम्ही प्रसन्न झालोय. तू करतोय काय? आई वडिलांच्या गळ्यात रशी बांधलंस आणि स्वतःच्या बायको खांद्यावरती बसवलं. त्या दिवसापासून पुंडलिकाने ठरवलं की या जगामध्ये जिवंत देवता आहेत ते आपले आई वडील, म्हणून आपल्या आई वडिलांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. अरे आ म्हणजे आत्मा नाही म्हणजे ईश्वर बुवा. देवाची भक्ती करून तुम्हाला आई वडील मिळू शकत नाही, पण आपल्या आई वडिलांची जर भक्ती केली तर आपल्याला साक्षात देव मिळू शकतो. एवढी ताकद आपल्या आई वडिलांमध्ये आहे बुवा. अदरवाईज देव करूची गरज नाही. मधी कोणतरी इलेले आसाराम बापू, त्यांच्या फवाऱ्याखाली कोण जायत तो शुद्ध वैत. बुवा गेले होते पण काय शुद्ध झाले नाही, भष्टावले. नंतर कोणी राधे मा, तिची सवय काय होती, नाचत नाचत ज्याच्या मांडीवर बसत तो भाग्यवान. हे मांडी करून होते पण काय बसली नाही. म्हणजे असे भोंदू बाबा जन्मा केले आहेत, त्यांच्या नादाला लागू नका. कुणी सांगितलं आणि कुडाळा देवस्थान भारिया, नारळ घेतला आणि की सुटलो. कुणी सांगितलं आणि मालवणात देवस्थान भारिया, नारळ घेतला आणि की सुटलो. कुणी सांगितलं आणि विरारमध्ये देवस्थान भारिया, नारळ घेतला आणि की सुटलो. आयुष्यभर जर नारळ घेऊन फिरलो तर मोक्ष प्राप्त होत नाही. बघा, आपण खरं दैवत आपण विसरतो. अरे जी माता गरोदर असते त्या मातेला सुद्धा समजत नाही की मी गरोदर आहे, पण तिच्या पोटामध्ये सूक्ष्मजीव संघर्ष करत असता. जसे अवयव जवळ येतात तसे भगवंत परमेश्वराक विनंती करता कोण, तो पोटातलो सूक्ष्मजीवनी काय सांगता, हे भगवंत आहे परमेश्वरा मला याच्यातून बाहेर काढ. पण बाहेर आल्यानंतर तोच मुलगा आपल्या आई वडिलांना विसरून जातो. बघा, जी माता आपल्या मुलाला कमरेवरती घेते, पण तोच बाप आपल्या मुलाला खांद्यावरती घेतो आणि सांगतो काय की जे मी आयुष्यात बघितलं नाही ते तू बघ म्हणून. आई वडील हेच आपल्यासाठी दैवत. एकदा जोरात टाळ्या आपल्या आई वडिलांसाठी. हे बुवा भजनात सांगा, कदमवाणी हे केलं पैशासाठी तुम्ही ढोलकी लावलात बुवा, याच्यासाठी हवरो कोण याच कळून दिसला बुवा. पैसे इले म्हणजे मी असं नाही म्हटलंय, पण भजन रसिक आपल्यासाठी देव आहेत बुवा. ह्या काहीतरी चांगला सांगा, बाकी काही नाही. बाकी परफॉर्मन्स एक नंबर, लय भारी नाथखोळा. फक्त याक माझ्या या भजन रसिकांसाठी गाणं म्हणतोय फक्त. तुम्ही म्हटलाच म्हणून हा, पण पकवा जावं अपेक्षा नाही बुवा. आमका पण बोलो घेता, पण ढोलकी बिचारे भजनी बुवा तरी कांदिवली पंढरी या असं नाही का नाव खराब केला आणि आज तुम्ही डिमावलाच आणि तुम्ही पेटून दाखवा, गजरात तुमका पेटवणार ठेवणार नाही पारकार. काय दिसतं दाढी बिडी करून येली गा म्हणजे कलर गेला तर पैसा वापर. तसे खरोखर लय भारी आहेत बुवांका. ज्यावेळी पोरगो झालो ना, सगळ्या गावात नाडांमध्ये कोण थांबलोच नाही, सगळ्या हॉस्पिटलमध्ये गेली, हॉस्पिटलमध्ये गेली, काका गेलो, आजी गेली, मामी गेली, सगळी हॉस्पिटलमध्ये गेली. आणि आमचे बुवा असे पासा बाहेर फेरियो मारत होते. तेवढ्यात आजी गेली आणि म्हणता, बघ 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 नाक्यात पोरग्याचा नाक बघ असा आज्यासारखा. तेवढ्यात ती आत्या म्हणता, बघ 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 पोरग्याचे पाय बघ कसे काकासारखे होत. तेवढ्यात ती मामी म्हणता, बघ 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 पोरग्याचे हात बघ कसे आज्यासारखे होत. हे असे पासा फेरियो मारे तू झपकन आतमध्ये गेले आणि आजीर भडाकले. आजी मगातपासून बघतोय, नाक आज्यासारखा, पाय काकासारखे, हात मामासारखे, माझ्यासारखा काय नाही. आजी म्हणता तुझ्यासारखा, पण त्या सांगण्यासारखा नाही.
काय म्हणतोस?
बघ काय पेटू गेलो तो. म्हणजे पैसे किती मिळवला आणि ते मागोन मागोन मागोन, म्हणजे तुम्ही ना खरोखर म्हणजे ब्रासलेट बिटा बिसलेटा बनवलास ती माका वाटतं त्या टकलो विषय, एक टकलो विषय सोडलास तर पाच पैशाचा भजन नाही बुवा तुमचा. चॅलेंज आपला. अरे उदय पारकर आज चार वर्षातलो बुवा, पण चांगला सांगण्याचा प्रयत्न ह्यो उदय पारकर करता. ह्या सांगा ना, आम्ही काय घ्यायचं तुमच्याकडनं? हजार रुपये की ढोलकी वाजवायची टाकीन झे दुरून. काकी काय टेन्शन घ्यायचं नाही, आता एवढं बोललंय, आता पेटवणार ते गजराक सोडित नाही, पण टायमिंग गजराक ठेवा. कारण संभाजी क्रीडा मंडळ बघा आले किती गेले किती संपले. मध्ये अनेक शिष्य आहेत ते आमचे उदयजी आयरे माऊली या ठिकाणी आहेत, त्यांच्या मी चरणासी नतमस्तक आहे बुवा. एवढे सर्व हे मोठे संत या ठिकाणी बुवाले आहेत, आज या ठिकाणी बसलेत. आजोबा तुमचा भजन ऐकूसाठी बुवा चांगला दे ना, अपेक्षा नाही बुवा. म्हणून आई वडील हे आपल्यासाठी दैवत आहेत बघा. कारण आई वडिलांचा एकुलता एक मुलगा, पण त्या मुलाला एका मुलीचं प्रेम लागलं.
ती मुलगी सांगायची, हे सोन्या, आता तुमका माहिती आहे लग्नाच्या अगोदर कोंबड्या कुत्र्यांची नावं नवऱ्यांची, ए सोना, ए जानू, ए पिल्लू. पण लग्न झाल्यानंतर भांडी घासतात आतमध्ये कडयो लावून, अवस्था होया. सांगते पुढे. तर आई वडिलांचा एकुलता एक मुलगा, पण त्या मुलाला एका मुलीचं वेड लागलं. ती सांगायची, हे सोन्या माका साठ हजाराचा आयफोन दे ना, दिला हाणून. ती सांगायची, हे सोन्या माका कपडे दे, दिला हाणून. सगळी प्रॉपर्टी त्या मुलाने संपून टाकली त्या मुलीसाठी. शेवटी तो मुलगा त्या मुलीला बोलला, ग तू माझ्याशी लग्न करशील काय? त्यावेळी त्या मुलीने सांगितलं, तुझ्याशी लग्न करेल पण तुझ्या आईचं मला काळीज पाहिजे. तो म्हणता, एवढाच ना घरा किलो. आई बिचारी वाट बघत होती, आईला हाक दिली, अगं आई तुझ्या मुलाचं जर चांगलं व्हायचं असेल तर तुझ्याकडे एक अट आहे. त्यावेळी आईने सांगितली, कोणती अट सांग. त्यावेळी मुलाने सांगितलं, अगं आई तुझं मला काळीज पाहिजे आहे. आईने कुठचा न विचार करता हे टर्कन छाती पाडली आणि काळीज काढून दिलं. ते काळीज घेऊन तो मुलगा धावतोय धावतोय धावतोय, आई जिवंत आहे कुठे ते बघितलं नाही हो. धावता धावता त्या मुलाला लागली ठेच. ठेच लागल्याबरोबर काळीज एका साईडला आणि मुलगा एका साईडला, पण त्या काळीजामधून आवाज आला, बाळ तुला लागलं काय रे? म्हणून आई वडील हेच आपल्यासाठी दैवत आहे, अदरवाईज देव करूची गरज नाही. आपली ग्रामदैवता, आपली कुलदैवता, आणि वर्षातून एकदा सत्यांची पूजा करा. हे सांगा ना, आज बिल्डिंगमध्ये एवढ्या बिल्डिंग आहेत बुवा, या बिल्डिंगमध्ये एवढी एवढी मुलं आहेत, एखाद्या जर पोरग्यानं आपल्या आई वडिलांची उद्यापासून सेवा केल्यास ना तर आपल्या पुण्य प्राप्त होईल. ह्या भजनात सांगा कदम बुवा काय म्हणायचे बघा. या ठिकाणी ते हौरण आहे. ज्यावेळी आमचे श्याम दळवीने मला फोन केला, उदय बुवा डबल बार, स्वप्नील कासले बुवा यांनी सांगितलं, उदय बुवा डबल बारी करूची. मी त्यांना सांगितलं तुमच्या संभाजी क्रीडा मंडळमध्ये शंभर टक्के येणार, मग काय देऊ नको. ह्यो उदय पारकर बुवा पैशासाठी हौरो नाही, तुम्ही आज पैशासाठी त्या रूपाच्या अभंगामध्ये ढोलकी लावलात आणि आज देवगड तालुक्याचं नाव तुम्ही आज खराब केलात, याचा दुःख माका वाटू लागला. आज पाच हजार डबल बारी केलात ना, त्याचा झिरो उपयोग.
या ठिकाणी.